नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक रणसंग्रामात प्रभाग क्रमांक 11मध्ये अपक्ष उमेदवार अजय चन्ने यांनी चुरस निर्माण केली असून हेलिकॉप्टर या बोधचिन्हावर निवडणूक लढवून पक्षीय उमेदवारांना पिछाडीवर टाकले आहे. अजय चन्ने हे 1990 पासून शिवसैनिक असून हा परिसर शिवसेनेचा गड मानला जातो. याच परिसरात वणी शहरातील पहिली शिवसेनेची शाखा स्थापन झाली होती. तेव्हापासून तर आजपर्यंत अजय चन्ने शिवसेनेत आहे. त्यांची ओळख कडवट शिवसैनिक म्हणून आहे. समाजकारणासोबतच राजकारणातून जनतेची सेवा करावी या उद्देशाने त्यांनी प्रभाग क्रमांक 11मधून अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे आणि प्रचार सुरू केला आहे. प्रभाग क्रमांक 11मध्ये फिरत असताना त्यांच्या प्रचाराला मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला. बघूया अपक्ष उमेदवार अजय चन्ने यांची प्रचार रॅली आणि त्यांच्याशी केलेली खास बातचीत.
फक्त अजय चन्ने. तेव्हा लक्षात ठेवा, येणाऱ्या 2 तारखेला मतदान केंद्रावर जाताना हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर ह्या चिन्हासमोरचे बटन, बटन क्रमांक 1, लक्षात ठेवा, बटन क्रमांक 1 दाबून अजय चन्ने यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. खूप झाले पक्ष, खूप झाले पक्ष, आता पाहिजे.
जय महाराष्ट्र. मी अजय विठ्ठलराव चन्ने, प्रभाग क्रमांक 11मधून अपक्ष म्हणून उभा आहे. माझे बोधचिन्ह आहे हेलिकॉप्टर.
आपण अपक्ष म्हणून या निवडणुकीत का लढत आहात?
माझ्या मित्रांच्या आग्रहास्तव मी अपक्ष म्हणून उभा राहिलेलो आहो आणि पक्षाने मला सीट नाकारलेली आहे, त्यामुळे मी आता अपक्ष म्हणून उभा राहिलेलो आहे. मी जवळजवळ <clears throat> 89पासून शिवसेनेत सक्रिय आहो. ज्यावेळेस इथे आमच्या टागोर चौकात शिवसेनेचा उगम झाला, तेव्हापासून आम्ही या शिवसेनेत कार्यरत आहोत. आणि तेव्हा आमचे असे मुंबईहून कार्ड बनवून यायचे, जे आज माझ्याजवळ आहे की तेव्हा मी, आणि यात असं स्पष्ट लिहिलं आहे, राष्ट्रहित आणि हिंदू रक्षणासाठी, हिंदू धर्म रक्षणासाठी शिवसेना कटिबद्ध आहे. तेव्हापासून या कार्यात मी आहो.
याबद्दल तुमचं पक्षाविषयी काय मत आहे?
पक्षाबद्दल आता सांगायचं झालं तर रही होंगी उनकी कुछ मजबूरियाँ, वरना यूं ही कोई बेवफा नहीं होता. काही असेल त्यांचं अंतर्गत, त्यामुळे मला पक्षाने सीट नाकारलेली आहे. त्यामुळे आता मी अपक्ष म्हणून उभा आहो. तरी आता सर्व मतदारांना माझी विनंती आहे, भरघोस मताने मला निवडून द्यावे आणि नगर परिषदमध्ये जाऊन सेवा करण्याचा संधी द्यावी.
प्रभाग क्रमांक 11च्या निवडणुकीत आपण अपक्ष उभे आहात. आपण इतर उमेदवारापेक्षा कसे वेगळे आहात?
बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे 80% समाजकारण, 20% राजकारण. मी जवळजवळ प्रभागात 90पासून काम करून राहिलो. जे काही समस्या असेल लोकांच्या, लोक जेव्हा जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा तेव्हा मी त्यांना धावून गेलेलो आहो. आणि आता यानंतर आता मी अधिकृतपणे म्हणजे निवडून जाऊन नगर परिषदेतून काम करण्याची माझी इच्छा आहे. आता यानंतर उर्वरित कामं जी राहिलेली आहे, जसं यूथ आहे, यूथ बेरोजगार आहे, त्यांना संधी कशी द्यावी, त्यांना कुठेतरी कामाला लावावं किंवा त्यांना मोटिवेशन करून स्किल डेव्हलपमेंट कशी करावी आणि काही लोक आहेत ज्यांचे लायसन्ससुद्धा आलेले आहेत सिव्हिल बिव्हिलचे, त्यांना कशी कामे देण्यात यावी. आता हे बेरोजगार मुलांना कसं कामाला लावावं यासाठी आता नगर परिषदमध्ये जाऊन मला चांगले काम करावे असे वाटते. म्हणून मी या सीटसाठी आग्रह होतो आणि यांनी दिली नाही. मग माझ्या मित्रांनी सांगितलं तू अपक्ष उभा राहा बा, म्हणून मी अपक्ष उभा राहिलो. आता मी सर्व मतदार बंधूंना विनंती करतो की त्यांनी भरघोस मते देऊन मला नगर परिषदमध्ये पाठवावे आणि कामाची संधी द्यावी.
प्रभाग क्रमांक 11मधील काय काय समस्या आहे आणि त्या तुम्ही कशा सोडवणार?
प्रभाग क्रमांक 11मध्ये सर्वात मोठी समस्या आहे पाण्याची. नियमित पाणी पुरवठा होत नाही. सर्वात पहिले तर त्या पाणी पुरवठ्याचं हे करून रोज नियमित पाणी पुरवठा कसा होईल याच्यावर कार्य करावं लागेल. दुसरी समस्या आहे मोकाट जनावरे, यांचं कसं नियंत्रण करण्यात येईल. आणि त्यानंतर तिसरी समस्या आहे रेन हार्वेस्टिंग. आता सिमेंटच्या रस्त्यांमुळे जिकडे तिकडे पूर्ण सिमेंटचे रस्ते झाल्यामुळे पाण्याचा निचरा जमिनीत होऊन नाही राहिला. त्यामुळे वॉटर लेवल फार खाली गेलेली आहे, लोकांचे बोर आटून गेलेले आहे. त्यामुळे आता जमिनीत रेन हार्वेस्टिंग कशी होईल याकडे सर्वात जास्त लक्ष द्यावं लागेल. आणि इथला यूथ त्यांना कोणती कामे द्यावी यासाठी सर्वात पहिले प्रयत्न करेल. जसे आता कोणी लायसन होल्डर आहे, कोणाला नगर परिषदेचे जसे इलेक्ट्रिशियन आहे किंवा जे काही डिप्लोमा बिप्लोमा होल्डर असेल त्यांना कामे देण्याचे काम सर्वात पहिले प्राधान्याने करण्यात. आणि शुद्ध पाण्यासाठी ATM, आमच्या प्रभागात एकही ATM इकडे बसवण्यात आलेलं नाही. एक दोन बसवले होते, ते सर्व ATM बंद स्थितीत पडलेलं आहे. आता माझ्या मनात एक गोष्ट आहे का ATM तिथेच एक म्हणजे परमनंट सोल्युशन होऊन जाईल की समजा पाणी ATMमधून पिण्याचे पाणी आणि समजा पाणी नाही आलं तर तिथूनच मग नळं लावून तिथून पाण्याचं पुरवठा तिथल्या जेवढा तो प्रभागातील काही घरांचा जो भाग आहे तिथे त्यांना आपण पाणी देऊ शकतो बोरमधून. तेवढा आपण बोर वापरासाठी बाहेर आणि पिण्यासाठी ATMमधून असं आपण ठरवलेलं आहे. आणि तिसरी समस्या म्हणजे इकडे कचरा गाडी, स्वच्छतेवर जास्त लक्ष द्यावं लागेल. वाढलेली झाडे, याच्यामुळे विद्युत पुरवठा यांना होणारा अडचण, याकडे सर्वात जास्त लक्ष द्यावं लागेल. आणि कचऱ्याचं आणि तिकडे जो खालचा भाग आहे, जसं असलं आमच्या त्या नदीकडला, आमच्या 8 नंबर शाळेच्या तिकडे नाल्या अजून झालेल्या नाही अंडरग्राऊंड, त्या नाल्या सर्वात पहिले करावं लागेल. गल्लीबोळातले रस्ते हे सर्व करावं लागेल, त्याच्याकडे सर्वात पहिले लक्ष देण्यात येईल. म्हणून मी प्रभाग क्रमांक 11च्या सर्व मतदारांना विनंती करतो की त्यांनी भरघोस मतांनी मला निवडून द्यावे आणि मला नगर परिषदमध्ये कामाची संधी करण्यास पाठवावे. माझे बोध चिन्ह आहे हेलिकॉप्टर.
महाराष्ट्र. मी साकेत अविनाश उदबरराव. मी आपले उमेदवार अजय विठ्ठलराव चन्ने याचा उमेदवार प्रतिनिधी म्हणून इथं बसलेलो आहे, आपल्याशी संवाद साधत आहे. आपले जेवढेही मतदार आहे, मी सर्वांना विनंती करतो की एकदा आपले उमेदवार अजय विठ्ठलराव चन्ने यांना बहुमताने विजयी करा. आणि पहिल्याच नंबरवर आहे त्यांचं नाव अजय विठ्ठलराव चन्ने आणि यांचं बौद्ध चिन्ह आहे हेलिकॉप्टर. प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करा, कारण की हे जे आहे उमेदवार हे सर्वांना तडमोड झाली, प्रत्येक गोष्टीसाठी धावून येणारे व्यक्ती आहे. तुम्हाला काही समस्या असेल, काही अडचण असेल, रात्री बेरात्री पण धावून येणारे आहे. कुणाच्या घरी काही अडचण झाली, रात्री बेरात्री जाऊन मदतीला धावलेले आहे. दिवसा म्हणा, शेतकऱ्यांसाठी म्हणा, युवकांसाठी म्हणा, कितीतरी आज नाही म्हटलं तरी 35 वर्ष झाले ते शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख निर्माण आहे. ते प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी धावलेले आहे. आज ज्या शिवसैनिक आहे आजही त्यांनी शिवसेना ज्या टाईमला टागर चौकात बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा टागर चौकात अजय चन्ने आणि बरेच कितीतरी शिवसैनिकांनी इथं शिवसेना निर्माण केली, टागर चौकात उभी केली. त्या टाईमला 13 ते 23 लोकांना अटक पण झाली. तेव्हापासून त्यांची ओळख निर्माण आहे. आणि आज ते व्यक्ती ज्या तिकीट मागायला गेले, त्यांचे काही मित्रपरिवारी होते, ज्यांनी इच्छा होती की बाबा आपले अजय विठ्ठलराव चन्ने हे उमेदवार उभे राहावे नगरसेवक म्हणून, कारण की इतके उमेदवार उभे झालेले आहे. मग आपला जेव्हा टागर चौकाचा पोरगा म्हणा किंवा काका म्हणा, मामा म्हणा, हे सगळे ओळखतात त्यांना, मग यांना संधी का नाही? तुम्ही त्यांची सीट कापून दुसऱ्या व्यक्तींना सीट देताय. नम्र विनंती आहे, आपल्या हक्काचे उमेदवार आहे, शेतकऱ्यांचे हक्काचे उमेदवार आहे, म्हणजे सगळे त्यांना ओळखतात. म्हणून मी सर्वांना एकच विनंती करतोय, म्हणून आपल्या सर्व मतदारांना जो प्रभाग क्रमांक 11 मधून जे मतदार आहे, टागर चौक जे प्रभाग क्रमांक 11 आहे, सर्व मतदारांना हात जोडून विनंती करतो की पहिल्याच क्रमांकावर आहे बॅलेट पेपरवर अजय विठ्ठलराव चन्ने आणि त्यांचं बौद्ध चिन्ह आहे हेलिकॉप्टर, प्रभाग क्रमांक 11. म्हणून बहुमताने त्यांना निवडून द्या, हीच आपल्याला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.